सांगा मी कशी दिसते.
काय म्हणले का काका?
दिले बाई मला पैसे खर्चीला.
खर्चीला?
हा, मी काय कमी काय? मी नाव नाव घेते मग त्यांचं एकदा.
पण मला ऐकलं का? नाव घेते बाई.
हा.
बाय, पण काका मला काय म्हणले माहिती का?
काय ग?
हिला घेऊन जाय म्हणी, मागं नको आणू म्हणी,
हा. होय, मी त्यांचं नाव घेते.
तिकडं सोडून दे म्हणी.
वाना घालून घेऊ का ना?
ए वा ना, नाही तर बुटाचा घाल घार आहे ना म्हणते त्याला, मुखाण्यात घे.
मग काय म्हणते मग त्याला? आहे ना बाई. वाकडी तिकडी बाबा तिच्या बसला होला.
वाकडी तिकडे बाबळ तिच्यावर बसला भला,
वाकडी तिकडी बाबा तिच्या बसला होला.
वाकडी तिकडे बाबळ तिच्यावर बसला भला.
परश्रम गेला म्हणून विकास पाटील केला.
बाया ते गेला का अजून आहे ना बसेल.
मग ते सोडून दिला.
हाव का?
मग मग तसंच आहे.
अगं असं नाही मावशी, असं लांबलचक नाव घ्या चांगलं उखाण्यात.
काय ग? कसं तुला येतं होय?
हा घे ना, मी घेऊ का?
मला नाही नेत मग. घे ना.
काय नाव आहे त्यांचं?
विकास भाऊ.
मी नवरा करून घेईन, ते तुला होणार नाही हा.
ये मग तसंच आहे. मग म्हातारा माणूस बघत असते, मग मी गचकून जातो ते एखादी.
हा मग ते काय म्हातारे आहे का?
ते नाही, ते आहे ना.
मी नाव घेते पाय, असं नाव घ्यायचं.
घे बरं.
अगं झुंझुन जुन्यात बसले मेन्यात जायफळ वटीत लावंगा मुठीत कंचोळे अंगात गुलाल भांगात आई बापाने दिली पाचाची मिरी धुणं धुते गंगावरी. तिकून आले गोविंदारी त्यांच्या हातात किल्ल्या जाई खोल्या उघडल्या एका खोलीत होते गहू त्यात निघले 5 जण भाऊ. एकाच नाव अंशीराम, एकाच नाव बनशीराम. बनशीराम यांना दाखिले नगर, मग आलं भिंगर, मलकापुरात घेतलं धोत्राचं पान. काय नाव त्यांचं?
विकास.
विकास. विकास दाजी गेले तुळजापूरला, तर मला चोळे आणा छान. कवडी ग बानू कवडी ग,
कवडी ग बानू कवडी ग,
कवडी ग बानू कवडी ग,
आ कवडी बानू कवडी ग, कवडी कवडी बानू कवडी ग, अरे बानू कवडी ना खादी रेवडी, कवडी बानू कवडी ग.
बानू कवडी खाती रे कवडी बानू कवडी ग. आवड ना
ये बाई, काय झालं?
का ग मावशी?
काय ग?
चालायचं ना
ये बाई, मी तारंबळाची लय उडाली बाई.
बाहेर? तरी मी म्हणलं मला 2 घंटे लागले, तू 5 मिनिटात कशी बाहेर आली?
या बाया, मला बघून दे ना आयनात मी कुकू बिकू लावलंय काही.
हाय ना, लाव माय काकाच्या नावानं कुकू लाव जरशी बोटभर.
या बाया, कुठे का ते पंचपाळ?
पंचे कपाळ नाही, पंचेपाळ म्हणते त्याला.
ये बाई, तुला माहिती का, पहिल्या आया बाया तुळशीला मान द्यायच्या, मी आंटीने देते.
हा तू हे माईकला मान देते का?
मग
आणि तिकडे काय ग?
ये तुला माहित नाही बाई,
हा
आधी मान द्यावा टिरीला आणि मग द्यावा शिराला.
ए बा मंगळवानाची
हा, तिथं मेन ठाण आहे बाई.
तसं कुकू कोरल्या जात नाही का? मावशी बाया डबल नाव घे ना एक, कुकू कुकू लावता लावता नाव घ्यावा एक.
काय ग? अजून
आहे ना देखो मावशी.
ए तू तिकडं होय ना, आहे ना देव.
मावशी चाल ना, उशीर होतोय, चाल लवकर.
हा चालायचं.
हा
ए तशाच चालल्या, पण काही विचार ना काय नाही असल्या काय नाही, तशीच चालले.
होय होय, आली आली. तयारी केली का बाई तुम्ही?
हा मावशी, अगं मी कालपासून तव्यावर बसेले,
काय? हा, अगं तव्यावर नाही तयारी.
तयार होऊन बसेले म्हणते ना.
हा तयारी झाली का ग तुझी?
नेस हे बघ ना, आज पाय ना कशी साडी दिली मला, मस्त
काय नेसली का भया? अशी पण भारी ग.
भारी.
जाते घेऊन.
नको बाय.
काय काय नाव आहे ग तिचं?
हिचं नाव आहे, हिचं नाव तुला माहित नाही मावशी?
हा नाही ना
हिचं नाव आहे काटा लागा.
बया, काटा लगा
कशाला गेलती बाबळीत काय?
काटा लागा.
कशाला गेलती?
ए बाबळीत नाही ना, साडीचं नाव आहे काटा लागा.
हा साडीचं नाव आहे. नेसली आपलं घातलं काय?
नवऱ्याच्या नावानं घातलं म्हणे मंगळसूत्र,
मणी मंगळसूत्र घातलं.
कपाळाला लावली टिकली.
टिकली तर टिकली, नाही तर हुकली. हा मग तशीच आहे.
हा मुकली. पाय बरं सगळ्या टिकल्यावाले आता.
हा मग आता बाई तसंच आहे.
काय
सगळ्या बाथरूम मध्ये टिकल्या लावून ठेवत्या बाया.
सवासणी केल्या बाथरूमच्या भीती नाही का?
हा मग तुझी झाली तयारी झाली का?
अगं मावशी तसं नाही, कुंकवाल्या गेल्या वाल्या आल्या बाथरूमाच्या भिंती साऱ्या सवासनी झाल्या.
काय का टिकल्या वाल्या मधल्या भिंती साऱ्या सवासनी केल्या.
असं आहे ती.
असं आहे का ग?
हा मावशी माल घेतला, दही दही घेतलं, निघले बाजारला.
काय ग घेतला काय ग ताई? बर कशी ग?
या अशी
या बाया काय करू रांचनू तुला? या बाया मग खोबा मोडी ती का काय?
मावशी हे मा तरुणपणाचा नखरा आहे,
काय ग? दोन अकरा जाऊन दे बाय तिकडं, मा इकडं झालता खोकरा गेलता मा.
तिला विचार ना चाल.
अगे तो केली का ग तयारी?
लाज
या बाया मी काय सांगू आता बाई, कस झालं माझ बोला.
लागली. ए विचार लवकर.
अगं हिची काय गे, काय नेसली?
चंद्रकळा टिपक्याची.
नेसली बाई चंद्रकाळ टिपक्याची नेसली.
हा,
काय घातलं ग तो?
मी घातली नाही एकदा, फक्त नाही.
बाया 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 एक जण एक टिकली
एकच दाणे का आणि बाकीचे दाणे? हा
टिकली कुठे गेली?
टिकली नाही, आता फॅशन मधली ती, फॅशन मधली टिकली ती काळी दिसते ती.
बर आणि माल काय घेतला का?
आहे ना काळी
माल घेतला ना, दह्यात दूध.
काय ग? दह्यात दूध घेतलं हिने कालून मिसलं.
दही आणि दूध दोन घेतले माणसाचं.
दोन आयटम एकाच हांड्यात झाले.
बाया चला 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 गवळणीनं बाजाराला.
का काय का काय रांड,
अग काय झालं गे? काय काय झालं?
काही कळत का?
तिला विचारलं मला विचारलं, तू अशीच बोकळी का?
हा काय झालं? मी सांगायचं विसरले तुला.
तो घेतलं काय नेसली काय?
बया मग काय काय घेता म्हाताऱ्या माणसाचा आता विचारून.
मग म्हातार माणूस तसं चालत का?
बाई मी नेसले ना, मी नेसले बाई ही चिकन गुन्या.
काय ग बाया चिकन गुन्ह्याचा जाळ कर तिकडं करून आता चिकन गुन्ह्याचं लय ध्यान येतं तुला.
बाई मग फॅशन ती.
अशी कशी फॅशन?
मग एकच भाऊने आणली बाई तिकडून मला हैदराबादहून.
हे नेसली वय तू?
हा नेसले ना.
हे असं ओपन फाळक,
हे तुला माहित नाही होय
हे ओपन फाळक, अर्धा फाउंडेशन मोकळं
निऱ्या साऱ्या मागून यायच्या.
तसंच आहे का ग मावशी?
बाया, तसं नाही ती. हा हे तुम्हाला माहित नाही होय.
हे काय ग? हा
बाई, हे बघ, हे डिस्को फाळका.
हा. ए डिस्को पसारा.
हा, आणि हे ओपन फाळक.
ओपन फाळक.
हे असं घातलं का गरमत नाही होत.
गरमत नाही बाई.
हा.
मावशी, माल काय घेतला?
काय का? माल घेते ना.
कडी.
कढी.
कडी. अगं येई, तुझ्या कडीला कोण विचारीन का?
हा. अगं लय विचारतात कडीला, लय मार्केट आहे.
तू जर गल्लीत घुसली आवाज दिला, कडी घ्या कडी,
हा. मग मग लय कडी घेतात ना.
दोन चार कडी कडी घ्यायला.
चला बाई, चला, झालं का? चला गवळणी ना बाजाराला, बाजाराचा टाइम झाला. चला गवळणी ना बाजाराला, बाजाराचा टाइम झाला.
चला गौरणी बाजाराला, बाजारात सैम झाला.